नमस्कार, आज मी अतिशय हेल्दी आणि अशा कडक उन्हाळ्यात शरीराला थंड अशा नाचणीच्या पिठापासून मस्त मसाला घावण्यांसारखा नाश्ता अगदी झटपट बनवून दाखवणार आहे. तेही इतकं टेस्टी आणि चविष्ट बनतं की मोठेच काय तर लहान मुलंसुद्धा रोज बनवलात तरी खूप आवडीने खातील. तर माझ्याकडे नाचणीचं पीठ नव्हतं म्हणून मी इथं अर्धा कप नाचणीला आधी कोरड्या कापडावर टाकून छान स्वच्छ करून घेतलंय. आता याला मी मिक्सरच्या भांड्यात टाकून दळून घेत आहे. जर तुमच्याकडे नाचणीचं रेडीमेड पीठ असेल तर ते तुम्ही वापरू शकता. हे पहा, मी दळलेल्या पिठापैकी इथं अर्धा कप पीठ चाळणीने चाळून घेतलंय. यासोबत घावणं छान खमंग व्हावं म्हणून 2 टेबलस्पून बेसन टाकूया. तसेच हे थोडेसे कुरकुरीत व्हावे म्हणून 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ मी वापरत आहे. हा, तुम्ही वाटल्यास याऐवजी बारीक रवासुद्धा वापरू शकता. आता यात चटपटीतपणा वाढवण्यासाठी घालूया अर्धा लहान चमचा गरम मसाला, अर्धा लहान चमचा जिरं पावडर, अर्धा लहान चमचा आमचूर पावडर आणि अर्धा लहान चमचा चाट मसाला व अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स, सोबतच अगदी थोडी हळद. शेवटी चवीपुरतं मीठ टाकू. या ठिकाणी तुम्ही नाश्त्याचा खमंगपणा वाढवण्यासाठी या मसाल्यांसोबत अजून तुमच्या आवडीचे मसाले कमी अधिक प्रमाणात घेऊ शकता. आता यात ज्या कपाने नाचणीचं पीठ घेतलं त्याच कपाने म्हणजेच अर्धा कप पाणी टाकून याला मिसळून घेऊया. तर हे घरात दळलेलं पीठ असल्यामुळे हे थोडंसं जाडसरच असतं म्हणून यात तितक्याशा गाठी होत नाहीत. पण तुमचं पीठ विकत्रीचं असेल तर असं थोडं थोडं पाणी टाकून मिसळून घ्या. इथं आपल्याला अर्धा कप नाचणीचं पीठ व 2 चमचे बेसन व 2 चमचे तांदळाचं पीठ या सर्व पिठानुसार टोटल तिप्पट पाणी वापरायचं आहे आणि असं छान पातळसर मिश्रण बनवायचं आहे. हा, तुम्हाला घावणं थोडंसं जाडसर हवं असेल तर या मिश्रणात 6 ते 7 चमचे पाणी कमी वापरा किंवा पातळसर घावणं आवडत असतील तर त्यासाठी हे मिश्रण परफेक्ट बनलं आहे. आता याचा पौष्टिकपणा वाढवण्यासाठी यात घालू एक लहान पातळ लांबट चिरलेला कांदा, एक लहान वाटी किसलेलं गाजर, तसेच एक बारीक चिरलेली हिरवी मिरची. जर तुम्ही रेड चिली फ्लेक्स जास्त वापरलात तर हिरवी मिरची नाही वापरलात तरी चालेल. यानंतर 4 ते 5 रफली चिरलेली कढीपत्त्याची पानं आणि खूप सारी कोथिंबीर टाकून मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर नाचणीत भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे ते लहान मुलांच्या हाडांसाठी खूप फायदेशीर असतं, म्हणून मुलांना नाचणीचे पदार्थ जरूर बनवून खाऊ घालावे. त्यात असा चटपटीत नाश्ता खाऊ घातलात ना, मग मुलं असं नाचणीचं घावणं नेहमी नेहमी बनवलात तरी खूप आवडीने खातील. तर मिश्रण तव्यावर पसरवण्यासाठी एखाद्या फुलपात्राचा किंवा अशा पळीचा वापर करू शकता. असं परफेक्ट मिश्रण बनलं की लगेच मसाला घावणं बनवण्यासाठी गॅसकडे वळूया. तर सुरुवातीला मिश्रण तव्यावर टाकण्याअगोदर प्रत्येक वेळी तळापासून ढवळून मगच मिश्रण चांगल्या कडक गरम तव्यावर सर्व बाजूंनी व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे.
आणि असं छान पसरवल्यानंतर याला झाकून 30 सेकंद वाफ द्यायची. 30 सेकंदानंतर झाकण उघडल्यावर लगेच याला पलटायचं नाही, तर वरची बाजू थोडीफार सुकली की तेल किंवा तूप आवडीनुसार लावून याला 1.5 ते 2 मिनिट भाजून घ्यायचं. 2 मिनिटानंतर किंवा असं याने कडा सोडल्या की याला पलटून भाजून घेऊया. तर काही ठिकाणी याला एकाच बाजूने भाजतात, मग तुम्हीही तुमच्या आवडीनुसार भाजून घ्या. पहा आपला मस्त जाळीदार मसालेदार घावणं याही बाजूंनी छान खमंग खरपूस भाजलाय. आता याला काढून घेऊ. तर असे खायला खूपच हेल्दी व तितकेच चवदार चविष्ट नाचणीच्या पिठाचे असे घावणे एकदा नक्की बनवून पहा.